Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील ओबीसी समाजामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रचंड नाराजी आहे. ओबीसी समाजाचे आरक्षण हे गेल्यात जमा आहे. मराठ्यांना आरक्षण देताना सगळे सोयरेच्या संदर्भात निर्णय घेण्याच्या तयारीत शासन असून त्यालाच विरोध करीत प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सगे सोयरे कायदा अंमलात आणू नये व हा कायदा आणणार नाही असे लेखी आश्वासन द्यावे अशी मागणी केली असून त्यांच्या या मागणीस महाराष्ट्रातून ओबीसींचा पाठिंबा मिळत आहे. ओबीसी VJNT बहुजन परिषदेचे राज्य सरचिटणीस संग्राम माने यांनी तमाम ओबीसींची वज्रमूठ बांधून तहसीलदार Vita यांना प्राध्यापक लक्ष्मण हाके हे उपोषणास बसले आहेत. सदर निवेदनाचा विचार करून लवकर तोडगा काढावा असे निवेदन दिले आहे. सगे सोयरे कायदा अंमलात आणू नये यासाठी तमाम ओबीसी समाज रस्त्यावर आल्याने सरकार आता काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
एकच पर्व, एकच पर्व.
उद्रेक व्हायच्या अगोदर सरकारने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. आता ओबीसी या सर्व तळागाळात ओबीसी आहे, तर लवकरात लवकर हाके साहेबांची ओबीसीची मागणी मान्य करावी. सरकारने पण याच्यावर गंभीरतेने विचार केला पाहिजे. याचा उद्रेक न होऊन देता त्याच्या अगोदर त्यांची मागणी मान्य करावी ही आमच्या सर्व ओबीसी धारकांकडून मागणी आहे.
आणि सर्व समाजातले देवांग गोष्टी आणि इतर सर्व समाजातले लोक इथं आलेले आहेत आणि ओबीसीला आरक्षण जे आहे मराठा समाजाला द्यायचं चाललेलं आहे, ते आरक्षण त्यांना स्वतंत्र द्यावं. आता काय झालंय, पहिल्यांदा कुणबी म्हणून हे केलं आणि कुणबी नंतर आता सगळे सोयऱ्यांचं सुद्धा त्यातमध्ये घ्यावं. म्हणजे जवळजवळ सगळ्याच पुन्हा मराठा समाजाला ओबीसी समाजात समाविष्ट जर झालं तर ओबीसी समाज हा अल्पसमाज होईल आणि मराठा समाजच हा त्या ओबीसी समाजाचा जास्त मालक होईल. तर असं न करता आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का न लागता जर त्या मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्हाला त्याला काही हरकत नाही. आम्ही त्याला सुरुवातीला सुद्धा पाठिंबा दिलेला होता. तर आम्हाला ते आरक्षण धक्का न लावता आमच्याला द्यावा आणि त्याच्यासाठी आम्ही हे निवेदन आपल्याला देण्यासाठी ते सरकारपर्यंत तुम्ही पोचवावं एवढी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
वाघमारे, त्याचबरोबर यशवंत सेना बाळासाहेब दोडतले यांनी जे ओबीसी समाजासाठी आरक्षण साठी उपोषण चालू केलंय, त्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी सर्व जाती धर्मातले ओबीसी Khanapur तालुक्यातले आज हजर आहेत. माझी सरकारला विनंती आहे की ओबीसी बांधवांच्या ह्याच्यात न घेता मराठा समाज स्वतंत्र आरक्षण द्यावंच, परंतु बिहारच्या धर्तीवर आम्ही मागणी केली आज निवेदनामध्ये की जातगणना करून प्रत्येक जातीची मोजणी करून मग मराठा समाजा किंवा ओबीसी समाजाला त्यांना सरकारला पण समजेल. तर विनंती अशी आहे की जातीगणना व्हावीच आणि सरकारनं ज्या प्रमाणे मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला किंवा ते जाऊन वेळोवेळी त्याची चौकशी केली, त्यांची गाठीभेट घेऊन मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, आज रोजीपर्यंत संदीपान भुमरे मंत्री साहेब यांच्या व्यतिरिक्त कोणी भेटलं नाही लक्ष्मण हाकेंना. तर त्यांना जाऊन विनंती करा, त्यांच्या जीवनाच्या प्रकृती खालावत चाललेली आहे, तर त्यांचा योग्य ते विचार व्हावा आणि त्यांना भेटून सरकारनं लवकरात लवकर मार्ग काढावा अशी आमची ओबीसींची प्रखर भावना आहे. आणि या भावनेचा उद्रेक होऊ नये ही सरकारला पर्यंत विनंती साहेब आपण करावी, हीच आपल्याला नम्र विनंती आहे.
यांनी ओबीसी समाजासाठी उपोषण चालू केलेलं आहे. सदरच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही Vita शहरातील सर्वजण ओबीसी बांधव एकत्र जमलेलो आहे. आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आमचा काय विरोध नाही. त्यांना आरक्षण हे वेगळं मिळालं पाहिजे. त्यांना आमच्या आरक्षणाला आमच्या ओबीसी बांधवांना बाधा होईल असं काय करू नये, अशा आमच्या भावना सर्व तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवाव्यात. आणि आता त्यांचं उपोषण चालू आहे, यामध्ये लवकरात लवकर चांगला तोडगा काढावा. आता याच्या पुढील धरणे आंदोलन किंवा उपोषण किंवा रास्ता रोको असे आम्हाला आंदोलन करावे लागतील, तरी आमच्या भावनांचा विचार करून लवकरात लवकर मार्ग काढावा. आणि
तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीने आपल्याला निवेदन द्यायला आलो. गेले काही दिवस झाले आमच्या सगळ्या ओबीसी समाजाचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांचे वाघमारे नावाचे सहकारी उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि त्या उपोषणाच्या मागण्या अशा पद्धतीच्या आहेत की गेले काही दिवस मराठा समाजाचं मराठा आरक्षण मिळावं म्हणून जो संघर्ष सुरू आहे त्याला अखंड ओबीसी समाजातल्या कुठल्याही ओबीसी बांधवांचा विरोध नाही. फक्त विरोध या गोष्टीचा आहे की त्यांना ओबीसी मध्ये येऊन देऊ नये आणि त्यांना मराठा प्रवर्गाचं नवीन निर्मिती करून त्यांना त्यांचं आरक्षण मिळावं. आणि शासन म्हणते की हे आरक्षण आम्ही देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागून देणार नाही, परंतु ते कोणत्या मुद्द्याच्या बेसवरती त्याचं अजून क्लेरिफिकेशन शासनाच्या किंवा मंत्रिमंडळाच्या कुठल्याही प्रतिनिधींनी या ठिकाणी दिलेलं नाही. आमचं म्हणणं असं आहे की बिहारमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाचा टक्का वाढवला गेला आणि दिला गेला, तमिळनाडूमध्ये ज्या पद्धतीनं आरक्षणाचा टक्का वाढवून दिला गेला, त्या पद्धतीनं मराठा बांधवांना सुद्धा आरक्षण मिळावं. आणि आता आजचं निवेदन देण्याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे की जे गेली 5-7 दिवस झालं ते उपोषण सुरू आहे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, त्या उपोषणाची दाद घेऊन शासनाने योग्य तो निर्णय ओबीसी समाजाच्या हातामध्ये या ठिकाणी द्यावा आणि त्यांच्या मागण्यांची मान्यता व्हावी तत्वता एवढीच मागणी घेऊन आम्ही आपल्या समोर या ठिकाणी उभा आहे. आणि आमचं म्हणणं आहे की आमचे प्रतिनिधी म्हणून आपल्या मार्फत ते निवेदन देतो, शासनापर्यंत आमचं म्हणणं या ठिकाणी जावं आणि ओबीसी समाजाला न्याय मिळावा.
त्याला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षण आणि त्या अनुषंगानं अनेक प्रकारच्या घडामोडी घडत आहेत. त्यामध्ये आम्ही ओबीसी समाजाचे प्रतिनिधी म्हणून साहेब याच्यापूर्वी आम्ही अनेक वेळा आमच्या भावना व्यक्त केली, आमची भूमिका व्यक्त केली की मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाही किंवा किंबहुना ओबीसी समाज देखील या बाबतीमध्ये आग्रही आहे की मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळालेलं पाहिजे. परंतु ते आरक्षण देत असताना ते आरक्षण 50%ची जी आज मर्यादा आहे त्या मर्यादेमुळे मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण देता येत नाही असे एक तांत्रिक मुद्दा आहे. आणि केंद्र शासनानं त्याच्यामध्ये 50%च्या मर्यादा जी आहे ती कमी करावी, ती काढावी आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं असं ओबीसी समाजानं गेल्या अनेक महिन्यापासून अनेक वर्षापासून भूमिका मांडलेली आहे. आताच्या या काही दिवसामध्ये पुन्हा कुणबी दाखल्याच्या माध्यमातून थोडासा वाद निर्माण झालेला आहे. ओबीसी समाजाच्या वतीनं आमची भूमिका एवढीच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून, परंतु ते ओबीसी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊन किंवा ओबीसी समाजामध्ये त्याचा समाविष्ट होण्याला मात्र ओबीसी समाज आमचा पूर्णपणे विरोध आहे. आणि या सगळ्या मागणीसाठी हाके साहेब, प्राध्यापक हाके यांनी जे उपोषण चालू केलेलं आहे त्या सगळ्या उपोषणाला आम्ही आमचा विटे शहरातील हा दोघांनी उपोषण सुरू केलेलं आहे. त्या दोघांच्या उपोषणाला या ठिकाणी Vita शहर आणि Vita परिसरातील सगळ्या ओबीसी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही पूर्णपणे पाठिंबा व्यक्त करतो. हाके साहेबांनी आणि त्या वांदोडे साहेबांनी ज्या काही मागण्या केल्या त्या मागण्यांचा शासनानं गांभीर्यपूर्वक विचार करावा आणि ओबीसी समाजावर कुठल्याही प्रकारचा अन्याय न होता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं अशी मागणी आणि असं निवेदन देण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलोय. तर आमच्या या भावना आपण शासनाला कळवाव्यात आणि याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये शासनाने योग्य निर्णय घेऊन महाराष्ट्रामध्ये जे वातावरण गढूळ होऊ पाहत आहे ते कुठेतरी निवडलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भावना आणि इच्छा आहे. धन्यवाद.
केलंय ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी, त्या आरक्षणाला पाठिंबा म्हणून आज कडे उतरले सर्व ओबीसी बांधव गोळा झालेत. त्या सर्व बांधवांचा मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. मी सरकारला सांगू इच्छितो, तुम्ही ओबीसीचं राजकीय आरक्षण, सामाजिक आणि आर्थिक हे सगळे आरक्षण तुम्ही संपवा निघालाय. आता तुम्ही सगळे सोयरेचा कायदा आणायला निघालाय, पण सरकारला सांगू इच्छितो, सगळे सोयरेचा तुम्ही कायदा जेव्हा आणचाल तेव्हा ओबीसीचा राहिलेलं उरलं सुरलं सगळं आरक्षण संपून जाणार आहे. पण सरकारला माझी धमकी वजा विनंती आहे की तुम्ही आम्हाला किरकोळ समजू नका. तुम्ही आमचं आरक्षण संपवायला जर निघाला तर 2024च्या विधानसभेमध्ये तुमच्यावर नांगर फिरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि तुम्ही ह्या जन्मात कधी सत्तेत येणार नाही याची दक्षता आमचा ओबीसी समाज 100% घेईल.